हो घायल शेर की हुंकार टूटे धैर्य की टंकार.
मित्रांनो, आपल्या चॅनलवरती या सर्वात प्रथम पहिलाच ब्लॉग होणार आहे. आता मी शेतात आलेलो आहे. हे आमचं शेत आहे मित्रांनो. हा पहिलाच ब्लॉग टाकतोय मी आ- माझ्या चॅनलवरती, तर सपोर्ट राहू द्या मित्रांनो. हे बघा आमचा सौर ऊर्जा. चला विहिरीकडे जाऊ आपण. फक्त सपोर्ट राहू द्या मित्रांनो तुमचा, अशीच ब्लॉग बनवेल मी पुढे. विहीर बघा मित्रांनो आपली भरते आता थोड्याच वेळात. हे सौर ऊर्जा आहे. फक्त तुम्ही सपोर्ट राहू द्याला तर व्हिडिओ बनतील आपले. फक्त सपोर्ट राहू द्या तुमचा आपल्याला. ही पहा मित्रांनो, शेजाऱ्यांची विहीर आहे, फुल भरलेली आहे. बाजूला तळ आहे इथं.